बीज हे चैतन्य, व्यक्ती हे चैतन्य. बीज हे चैतन्य, व्यक्ती हे चैतन्य. धान्य आणि धन्य शेता माझी, धान्य आणि धन्य शेता माझी. पेरावे हे बीज, साधावे बीगुज. पेरावे हे बीज, साधावे बीगुज. अंकुरे सहज ब्रह्मबीज, अंकुरे सहज ब्रह्मबीज. मीची आहे ब्रह्म, जाणण्या हा जन्म. मीची आहे ब्रह्म, जाणण्या हा जन्म. संतुलित कर्म आहे शेती, संतुलित कर्म आहे शेती. कर्म आचरण शेती हे करण, कर्म आचरण शेती हे करण. सत्याचे ग्रहण सर्वांसाठी, सत्याचे ग्रहण सर्वांसाठी.